नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, आबोना, देवळा, चांदवड, वणी, पिंपळगाव बसवंत, मनमाड, lasalgaon तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 9 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3150, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2750 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2840 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2380 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 425 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार आबोना येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3025 ते 3400 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2750 ते 2850 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2905 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2580 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 282 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3170 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2800 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1700 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 900 ते 2105 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 253 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3180 रुपये, सरासरी भाव होता 2780 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2750 रुपये, तसेच खाद होती 800 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 375 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2950 ते 3051 रुपये, सरासरी भाव होता 2750 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2300 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 150 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3200 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2656 रुपये व तसेच खाद होती 1000 ते 1900 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 574 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2950 ते 3052 रुपये, सरासरी भाव होता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव होता 2550 ते 2600 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 85 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3176 रुपये, सरासरी भाव होता 2851 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 593 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3131 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2550 ते 2750 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2150 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 578 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.